तब्बल पंधरा बाय पंधरा फूट आणि साडेसहा फूट उंच अशा पंचवीसशे किलो वजनाच्या भव्य कढाईमध्ये पुण्यात दहा हजार किलो मिसळ तयार करण्यात आली. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती समिती यांच्या वतीने महात्मा फुले यांच्या जयंतीदिनी हा उपक्रम गंजपेठेतील महात्मा फुले वाडा येथे राबवण्यात आला. अयोध्येत तब्बल सात हजार किलोचा विश्वविक्रमी शिरा साकारण्याकरता वापरलेल्या कढईत आंतरराष्ट्रीय ख्यातीचे शेफ विष्णू मनोहर यांनी ही दहा हजार किलो मिसळ तयार केली. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, खासदार सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे, मुरलीधर मोहोळ, बाळासाहेब शिवरकर यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी या उपक्रमाला भेट देत एकत्रितपणे मिसळीचा आस्वादही घेतला. प्रल्हाद गवळी, श्रीधर चव्हाण, नंदा पंडित, सारंग सराफ, रवी चौधरी, सुशीला नेटके, विजय रजपूत, एकनाथ ढोले, बाळासाहेब अमराळे, सुनीता काळे, संतोष पंडित, पियुष शहा, रुपेश चांदेकर, महेंद्र मारणे आदींनी आयोजनात सहभाग घेतला. उपक्रमामध्ये दहा हजार किलो मिसळ बनवण्यासाठी मटकी एक हजार किलो, कांदा आठशे किलो, आलं दोनशे किलो, दोनशे किलो लसूण, दोनशे किलो तेल, मिसळ मसाला एकशे चाळीस किलो, लाल मिरची पावडर चाळीस किलो, हळद पावडर चाळीस किलो, मीठ पन्नास किलो, खोबरा किस एकशे चाळीस किलो, तमालपत्र सात किलो, फरसाण पंचवीसशे किलो, दहा हजार लिटर पाणी, कोथिंबीर एकशे पंचवीस जुडी, लिंबू एक हजार नग इत्यादी साहित्य वापरण्यात आले. तसेच मिसळ खाण्याकरता डिस्पोजेबल डिश पन्नास हजार, पाणी पिण्यासाठी डिस्पोजेबल ग्लास पन्नास हजार यासह स्लाइड ब्रेड दीड लाख नग असे साहित्य वापरण्यात आले आहे. पुणेकरांनी कोणताही नव्याने सुरू केलेला उपक्रम हा समाजातील इतरांकरता आदर्श ठरत असतो. त्यामुळे स यंदा सलग दुसऱ्या वर्षी आगळ्या वेगळ्या पद्धतीने लोकसहभागातून एकूण वीस हजार किलो मिसळ तयार करण्याचा उपक्रम हाती घेण्यात आला आहे. लोकसहभाग असला की कितीही मोठी अवघड गोष्ट ही अगदी सहज मार्गी लागते, अशी हजारो उदाहरणे स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये ते आजपर्यंत या समाजात पाहायला मिळतात. याच धर्तीवर लोकसहभागासाठी लोकांनी एकत्र येण्यासाठी या उपक्रमाचं आयोजन केलं आहे. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोन्ही महामानवांनी लोकसहभागातूनच मोठी क्रांती घडवली आहे. त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवत त्यांच्या जयंतीनिमित्त पुणेकरांच्या सहभागातून ही दहा हजार किलोची मिसळ बनवण्यात आली. चौदा एप्रिल रोजी पुणे रेल्वे स्टेशन रस्ता येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथे देखील दहा हजार किलो मिसळ व ताक तयार करून अभिवादनाकरता येणाऱ्या बांधवांना वाटप करण्यात येणार आहे. चौदा एप्रिल रोजी सकाळी सातपासून हे वाटप केले जाईल.
दीपक पायगुडेजी आणि त्यांच्या अ, बरोबरच्या इतर सगळ्या संस्था मिळून ही एकता मिसळ आपण तयार करतो आहे आणि म, सगळ्या संस्थांनी मिळून लोकसहभागातून ही मिसळ तयार केली आहे. ही मिसळ ज्याच्यात बनवली आहे ती कढई जी आहे ती पंधरा फूट बाय पंधरा फुटाची कढई आहे. साडेसहा फूट या कढईची हाईट आहे, अडीच हजार किलो वजन आहे आणि जवळपास दहा हजार किलो ही मिसळ एक लाख लोक याचा आस्वाद घेतील आणि अ, एक अर्ध्या तासामध्ये याचं वाटप सुरू होईल.